तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आताच काही क्षणापूर्वी एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, ते म्हणजे आता पुन्हा एकदा नवीन पन्नास रुपयाची नोट येणार आहेत. या नोट्यामध्ये काय बदल असणार आहे याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊयात आणि याबद्दल काही आवश्यक बदलात काही जुन्या नोटांचं काय करायचं असे प्रश्न आपल्या मनात असतील तर त्याचंही उत्तर आपण घेऊयात. तर सर्वप्रथम महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नोटा फक्त गव्हर्नरची सही बदलणार आहे. नवनियुक्त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची सही त्या जागी असणार आहे, बाकी नोटेमध्ये काही फरक होणार नाही. जोपर्यंत ही नोट येत नाही तोपर्यंत जुन्याच नोटा चलनामध्ये स्थिर असतील. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण नवीन नवीन व्हिडिओसाठी आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, कारण तुम्ही अशाच नवीन नवीन न्यूज चुकवणार नाही. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत.